अध्याय 47वा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, ते विस्तारोनी आम्हासी कृपा करोनी सांगावी. नामधारका श्रीमंता ऐकेन म्हणसी गुरुचरित्रा, तुझ होतील पुत्रपौत्रा सदा श्रिया युक्त तू होसी. सांगेन कथा एक विचित्र, जेणे होती पतित पवित्र, ऐसे श्री गुरुचरित्र तत्परेसी परियेसा. गाणगापुरी असता गुरु, सणदीपवाळी आला थोरू, शिष्य आले पाचारू आपले घरी यावे भिक्षेसी. सप्तशिष्य बोलाविती, एकाहूनी एक अधिक प्रीती, सातही जण पाया पडती यावे आपुल्या घरासी. एक एक ग्राम एक एक देशी, श्री गुरु म्हणती शिष्यांसी, समस्ता घरी यावे कैसी तुम्ही मनी विचार करा. तुम्ही वाटावे आपणाते, कोठे आधी यावे निरूपाते, तेथे जाऊ निश्चिते शिष्याधीन आम्ही असो. आपणात आपण पुसती, समस्त आधी नेऊ म्हणती, एकमेका झगडती आपुला स्वामी म्हणून या. श्री गुरु वारिती तयांसी, तुम्ही भांडता कासयासी, आम्ही गुरु सातांसी एका घरी येऊ आम्ही. ऐसे वचन ऐकोनी समस्त विनविती करजोडुनी, स्वामीं पंचन पहावा मनी समर्थ दुर्बळ म्हणू नये. समस्तांसी पाहावे समान, न विचारावे न्यूनपूर्ण, उपेक्षसी दुर्बळ म्हणून गंगा प्रवेश करू आम्ही. विदुराचिया घरासी श्रीकृष्ण जाय भक्तीसी, कौरवराज मंदिरासी नवचे भक्तवत्सल. आम्ही समस्त तुझे दास, कोणासी न करावे उदास, जो निरोप द्याल आम्हास तेची करू आपण म्हणती. ऐसे म्हणून या समस्त करीती साष्टांग दंडवत, समस्त आम्हा पाहा हो म्हणत, ऐसे विनविती श्री गुरुसी. श्री गुरु म्हणती समस्तांसी, येऊ तुमचे घरासी, चिंता न धरा हो मानसी, भाक आमुची घ्या म्हणती. ऐसे ऐकोनी गुरुवचन विनविताती सातही जण, समस्तांसी म्हणता येईन कोणी करावा भरवसा. श्री गुरु मुनी विचारिती, अज्ञान लोक हे नेणती, आता सांगू एकांती एक एका ते बोलावून. जवळी बोलावोनी एकासी, कानी सांगती तयासी, आम्ही येतो तुझे ग्रामासी, कोणा जवळी न सांगावे. ऐसी भाक त्यासी देती, उठोनी गावा जा म्हणती, येऊ तुझ्या ग्रामाप्रती संशयमनी न धरावा. ऐसे सांगोनी तयासी पाठविले ग्रामासी, बोलावून दुसऱ्यासी येणेची रीती सांगितले. ऐसे सातही जणा देखा, समजावोनी गुरुनायका, पाठविले तुम्ही ऐका महदाश्चर्य वर्तले. एकमेकान सांगत गेले सातही भक्त, श्री गुरु आले मठात अतिविनोद प्रवर्तला.
ग्रामांतील भक्तजन ऐसे कौतुक ऐकोन, विनविताती कर जोडोन, आम्हा सांडोनी जाता स्वामी. तयासी म्हणती श्री गुरुनाथ, राहू आम्ही नाही जात, न करा चिंता मनात, आम्ही येथेची असो देखा. ऐशा संधीस श्री गुरुसी होऊ आली जवळी निशी, दीपवाळीची त्रयोदशी रात्री मंगळ स्नान करावे. आठ रूप झाले आपण, अपार महिमा नारायण, सात ठाई तही गेले जाण, गाणगापुरी होतेची. ऐसी दीपवाळी झाली, समस्ता ठाई पूजा घेतली, पुनः एकची मूर्ती ठेली, गौप्यरूपे कोणी नेणे. कार्तिक मासी पौर्णिमेसी करावया दीपाराधनेसी, समस्त आले परियेसी गाणगापुरी गुरुजवळी. समस्तही नमस्कारिती, भेटी दहावे दिवशी म्हणती, एकमेका ते झगडती, म्हणती आपुले घरी गुरु होते. एक सत्य मिथ्या म्हणत, समस्त शिष्य खुणा दाखवित, आपण दिल्हे ते हे वस्त्र श्री गुरु जवळी असे. समस्त राहिले तटस्थ, ग्रामस्थ लोक असत्य म्हणत, आम्हा जवळी गुरु असत, दीपवाळी येथेची केली. विस्मय करीती सकळ जन, म्हणती त्रैमूर्ती हाची आपण, अपार महिमा नारायण अवतार असे श्रीहरीचा. ऐसे मिळोनी भक्त समस्ती, नाना परी स्तोत्रे करीती, न कळे महिमा तुमचा म्हणती वेदमूर्ती गुरुनाथा. तूची विश्वव्यापक होसी, महिमा न कळे आम्हासी, काय वर्णू चरणासी त्रैमूर्ती तूची एक. नाना परी स्तुती करीती, दीपाराधना अतिप्रीती, ब्राह्मण भोजन अतिभक्ती करीते झाले भक्तजन. श्री गुरुमहिमा झाली जगती, सिद्ध सांगे नामधारकाप्रती, भूमंडळी झाली ख्याती श्री नृसिंह सरस्वतीची. म्हणे सरस्वती गंगाधरू, जवळी असता कल्पतरू, न ओळखिती अंधबधिरू, वाया कष्टती दैन्यरीती. भजा भजा हो श्री गुरुसी, जे जे काम्य तुमचे मानसी, सिद्ध होईल त्वरितेसी, आम्हा प्रचीती आली असे. अमृत मिळता पानासी, क्षारकटू आवडे मूर्खासी, ज्ञानवंत भक्तजनांसी नामामृत गुरुचे. श्री गुरुसेवा तुम्ही करा, ऐसा पिटी मी डांगोरा, सांगती शास्त्र अपारा, गुरु तोची त्रैमूर्ती. गुरुवेगळी गती नाही, जे निंदिती नरदेही, वेदशास्त्रे बोलती पाही, सूकर योनीत जन्मती. तुम्ही म्हणाल मज ऐसे, आपुले इच्छेने लिहिले कैसे, वेदशास्त्री सांगितले ऐसे, असे तरी अंगीकारा. संसार सागर धुरंधर, उतरावया पैलपार, गुरुविणे निर्धार, तारक कोण त्रिजगी. निर्जळ संसार अरण्यात, पवई घालणे असे अमृत, सेवा सेवा हो तुम्ही समस्त, अमरत्व तुम्हा होईल. श्री गुरु नृसिंह सरस्वती अवतार असे त्रिमूर्ती, गाणगाग्रामी असे ख्याती, आता असे प्रत्यक्ष.
जे जाती तया स्थाना तात्काळ होती मनकामना, काही न करा हो अनुमाना, प्रत्यक्ष देव तेथे असे. आम्ही सांगतो तुम्हा हित, प्रशस्त झालिया तुमचे चित्त, गाणगापुरी जावे त्वरित, म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धमुनी संवादत अष्टरूपे श्री गुरुधरित 47 इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अनेकस्वरूपधारणं नाम 47 श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.